मध्यंतरीच्या काळामध्ये टीका झाली की मला प्रोटोकॉल कळत नाही आता मला कसा प्रोटोकॉल कळत नाही मी प्रोटोकॉल मंत्री सुद्धा अडीच वर्ष होतो आणि म्हणून मला वाटतं ज्यांनी कोणी आमच्यावर प्रोटोकॉल सांगण्याची शिकवण्याची भाषा केली त्यांच्यासाठी हे पुरेस आहे अजून अधिकचा मारा लागत असेल तर तोही तो देता येईल मग पण माणूस मी दोरीत असला पाहिजे डिसिप्लिन असला पाहिजे मी बी सरळ आहे स्ट्रेट आहे वाकडा नाही तिकडा नाही कुणाच्या मदत तर जातच नाही आता बाहेरच्या जिल्ह्यातून रिजन मधून येऊन आमचा नाद केला म्हणून मी नाद केला ना अरुण जिल्हा अध्यक्ष असताना कर्डेले साहेबांनी ठराव मांडला आणि ठराव मांडल्यानंतर भारतीय जनता पार्टीने मला विधान परिषदेचा आमदार दोन हजार बावीस साली केलं आणि आता परत तुम्हाला एकदा ते मला वाटलं पुढचं मी लोकसभेचं म्हणतात की लोक पण त्यांनी मध्येच तुमची टेन्युअर बदलली आहे राज्यसभेसाठी तुम्हाला शुभेच्छा दिल्यात जे अगोदर होईल ते पण मी श्रद्धा आणि सबुरी पाळली तुम्ही पण तशी पाहा मी खासदार साहेब यासाठी म्हणतो मी सोडून जिल्ह्यात पाच भाजपच्या जागा होत्या पाच पैकी चार आल्या आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये बावीस जागा भारतीय जनता पार्टीच्या होत्या एकवीस जागा भारतीय जनता पार्टीने जिंकल्या मी हरलो त्याच्यामुळे श्रद्धा आणि सबुरी ठेवली की चांगला परिणाम होतो कारण आता कर्डिल साहेबांना नामदार साहेबांचा सत्कार करायला पाच महिने लागले आणि माझा सत्कार करायला चार महिने झाले मी चार महिने झालो सभापती झालेलो आणि नामदार साहेब मंत्री झालेले पाच महिने झाले नामदारही पाच महिने झाले पण हरकत नाही एवढं मोठं मताधिक्य मिळाल्यामुळेच निश्चित स्वरूपामध्ये आपल्या जिल्ह्याला देखील आदरणीय पालकमंत्री महोदयांच्या माध्यमातून गेल्या अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये ती जनताभिमुख लोकाभिमुख आणि वंचित शोषित उपेक्षितांचे जे कामं केले त्याचा परिणाम आपल्याला विधानसभेमध्ये दिसला आणि म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मताधिक्य पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपण संपादन करू शकलो खरं तर वास्तविक पाहता हे सगळं काम करत असताना आमच्या मुलिकताईंनी सांगितलं तुमच्या सगळ्यात मी एकच लाडकी बहिणी माझ्याकडे लक्ष ठेवा जीव लावा अमोल खत्रा सांगितलं मी सगळ्यात छोटा भाऊ आहे आता छोटा भाऊ मोठा भाऊ मधवा भाऊ धाकटा भाऊ पण लाडकी बहिणी एकच आहे कर्गिले साहेब वारंवार सांगत आहे तुम्ही कुणी व्हा एक तुम्हाला एकदा सांगून थांबतील दोनदा सांगून थांबतील तिसऱ्यांदा थांबून सांगतील भविष्य त्यांना कळतं त्यांच्या मनात काय चाललं हे तुम्हाला आम्हाला सगळ्याला कळलंय कारण ते एकदम मंत्री झालेत पण राज्यमंत्री झाले त्यांना वाटते कॅबिनेट मंत्री झालं नेमकं काय असतं त्यामुळे त्यांची एकदाची इच्छा ही पूर्ण करण्यासाठी विखे पाटील साहेब आपण बी योगदान द्यावं आणि म्हणून खर तर वास्तविक पाहता आज हा सत्कार करत असताना सत्ता संघटना आणि सभागृह हे माझ्यासाठी आता म्हणून मला म्हणतात आता कर्दील साहेब म्हणजे नसिबांनी मोठा आहे बलवान आहे पण मी आमदार होतोच ना साहेब मी उभा राहिलो त्यावेळेस काय पडायसाठी थोडी उभा राहिलो सहाशे बावीस मताच्या फरकाने पडलो खासदारांनी पण खिंड लढवली त्यावेळेस आपण सिंहगड जिंकू शकलो आणि खासदारांनी खिंड लढवली अठ्ठावीस हजार ना अठ्ठावीस हजार मताने अतिशय अल्पशा मताने पराजय झाला पण माझी कुठंतरी देवाची श्रद्धा आणि सबुरी आणि निष्ठा आणि मी जे काही पूजा अर्चा केली त्यावेळेस पण देवाभाऊची पुण्य झाली मी सभापती झालो तसं आता तुम्हाला काहीतरी करावं लागेल आपल्याला आता हा, हा एक ठरावच करावं लागेल झिलेला आपल्याला कारण त्यांनी ज्या पद्धतीनं खिंड लढवली लोकसभेची आणि सगळ्याच मतदारसंघामध्ये अल्पशा मताने पराभव झाल्याच्या नंतर मनाला लागला होता आणि त्यामुळं तुम्ही मनात कसली इतकींची शंका आणू नका पालकमंत्री महोदय काय करतील की नाही करतील पण आम्ही सगळे मिळून तुमचं पुनर्वसन झालं पाहिजे तुमचा मान सन्मान झाला पाहिजे आणि शेवटी एक नवोदित कार्यकर्ता पहिल्याच फेज मध्ये निवडून आल्याच्या नंतर अतिशय सकारात्मक प्रतिसाद देत सगळ्याची आडी अडचणी आड़ समजावून घेत आपण जरी पराजय झाला तरी जनतेला दिलेला शब्द पाळायचा या हेतूने पराजय झाल्यानंतर देखील मान्य पालकमंत्री महोदय जलसंपदा मंत्री झाल्याच्या नंतर साखळीचा शब्द पाळण्याच्या दृष्टिकोनातून ज्या हालचाली केल्या ते ही जनता विसरू शकणार नाही शेवटी उपेक्षित भागाला सिंचनाखाली आणणं आणि त्याला पाणी देणं त्यांची ऊर्जित अवस्था आणणं त्यांच्या शेतीतून उत्पन्न वाढणं त्यांचा उदरनिर्वाह आणि आर्थिकदृष्ट्या ते मजबूत होणं हेच या राज्याच्या सत्तेतून लोकशाहीच्या माध्यमातून तुम्हाला आम्हाला अभिप्रेत आहे आणि म्हणून खऱ्या अर्थानं तुमचं मागणी म्हणण्यापेक्षा आमचं कर्तव्य हे महत्वाचं आहे आणि त्यामुळं तुम्ही जी भूमिका मांडली ती भूमिका तुमची नसून ती भविष्य काळात आमची ठरणार आहे असं म्हटलं तर वावगत ठरणार नाही आणून ही खऱ्या अर्थानं अर्थव्यवस्था बळकट झाली पाहिजे जीडीपी वाढला पाहिजे लोकांना त्याच्यातून समाधान मिळणार पाहिजे मग देशाचे प्रधानमंत्री यांनी फाईव्ह ट्रिलियन इकॉनॉमी जाहीर केली त्याच वेळेस आपल्या राज्यातील मुख्यमंत्र्यांनी देखील वन ट्रिलियन इकॉनॉमी जाहीर केली त्या दृष्टीने आपला महाराष्ट्र देखील गतीने दौडत आहे आणि म्हणून आता पालकमंत्री महोदयांनी सांगितलं की आता महाराष्ट्र थांबणार नाही तर आता महाराष्ट्र जोरात आपलं काम करणार परफॉर्मन्स करणार आणि आपल्या जनतेला दिलासा देण्यासाठी काम करणार आणि म्हणून खऱ्या अर्थानं अहिल्यानगरला विकासाच्या वाटेवर घेऊन जाता नसताना तुम्ही दिलेलं एक मत मत त्याचा हिशोब देणं आमच्या महायुतीच्या सर्व कार्यकर्त्याचं पदाधिकाऱ्याचं नेत्याचं आमदारांचं पालकमंत्र्यांचं आणि आमचं सर्वांचं हे कर्तव्य भंडारे येणाऱ्या कालखंडामध्ये जो भाग वंचित आहे जो भागाला पाणी मिळालं नाही त्या भागाला पाणी मिळालं पाहिजे विकास आला पाहिजे रस्ते आले पाहिजे आणि अने अनेक शासनाच्या योजना थेट लोकांपर्यंत पोहोचण्याच्या दृष्टिकोनातून आपण काम करण्याची आवश्यकता आहे आणि ते काम आपण भविष्यकालामध्ये करणार आहोत माझ्या अगोदर देखील आदरणीय बाळासाहेब भारदे असतील आदरणीय प्राध्यापक नासफ फरांदे असतील भारदेसाहेब हे विधानसभेचे अध्यक्ष होते तर फरांदे हे विधान परिषदेचे सभापती होते त्यानंतर हे आदरणीय सूर्यभान वाहणे पाटील पवनराव ढाकणे विजयराव आवटी हे देखील उपाध्यक्ष उपसभापती म्हणून देखील आपल्या जिल्ह्याचं त्यांनी गौरवासाठी काम केलं त्याच्यानंतर माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्यावरती ही जबाबदारी आली आहे हे पद जबाबदारीच आहे हे पद अतिशय महत्वाचं आणि मोठं आहे आणि त्यामुळं ज्यावेळेस अधिवेशन सुरू होतं त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेचं लक्ष या विधान भवनाकडे कर लागलेलं असतं कारण हे पवित्र लोकशाहीतलं सभागृह आहे त्याच्यातूनच खऱ्या अर्थानं जनतेला न्याय मिळत असतो आणि म्हणून या सभागृहाचं तुमच्या आमच्यासाठी सर्वांसाठी दीडशे वर्षाची परंपरा आपण ही इंग्रजांची बोडीत काढून लोकशाही आणली आणि लोकशाहीमध्ये हे पवित्र सभागृह खऱ्या अर्थानं ही जनतेला न्याय देणारं सभागृह आहे आणि माझं भाग्य आहे माझं खऱ्या अर्थाने भाग्य आहे की अशा एका सभागृहाच्या वरिष्ठ सभागृहाच्या सभापतीपदी म्हणून मला काम करण्याची संधी प्राप्त झाली आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं हे त्रिशताब्दी जन्मवर्ष आहे त्या घराण्यातच माहेरच्या घराण्यात जन्म घेतलेला आहे असा हा योगायोग आलेला आहे आणि म्हणून त्यांनी जे कार्य केलं खऱ्या अर्थानं त्यांनी जे कार्य केलं न्याय देण्याचं सुशासन आणि लोक कल्याणकारी त्यांची जी भूमिका राहिलेली आहे खऱ्या अर्थानं हाच त्यांचा जो काही मार्गक्रमण आहे त्यांचे जे काही विचार आहे हे पुढे घेऊन जाण्यासाठी निश्चित स्वरूपामध्ये मला आनंद होणार आहे आणि त्यामुळे तुमचा आशीर्वाद आणि सहकार्याची मार्गदर्शनाची आवश्यकता आहे निश्चित स्वरूपामध्ये पराजय झाल्यानंतर देखील मला अशा एका पदावर नेऊन ठेवलंय पक्षाने आणि नेतृत्वाने आणि म्हणून साठी खऱ्या अर्थाने मी कर्जत जामखेडच्या जनतेचं आणि आपल्या जिल्ह्यातल्या जनतेचं मनापासून आभार यासाठी व्यक्त करेल की त्यांनी एवढे मोठे मतदान मिळून दिलं पण मी विजय प्राप्त करू शकलो नाही परंतु ती मला तुमच्या आमच्या मला वाटतं कडिले साहेबांनी भाषण केलं खासदारांनी भाषण केलं पालकमंत्री महोदयांनी भाषण केलं तुमच्या आमच्या मनामध्ये खांत आहे आणि नेहमी करता काही झालं की विरोध करायचा काही झालं तर बोलायचं पण बोलल्यांनी प्रश्न सुटत नाही खरं तर, तर वास्तविक पाहता बोलल्यांनी प्रश्न सुटत नाही माझ्यावर काय टीका झाली मध्यंतरीच्या काळामध्ये मध्यंतरीच्या काळामध्ये टीका झाली की मला प्रोटोकॉल कळत नाही आता मला कसा प्रोटोकॉल कळत नाही मी प्रोटोकॉल मंत्री सुद्धा अडीच वर्ष होतो म्हणून पंधरा मे एकोणीसशे बावन साली आपल्या लोकसभेचे पहिले लोकसभेचे अध्यक्ष काय म्हणतात की वन्स अ स्पीकर आल्वेज अ स्पीकर एकदा तो सभापती किंवा अध्यक्ष झाला की तो पूर्ण वेळ नंतरच्या कालखंडामध्ये अध्यक्ष राहतो ही आपण ज्या देशाच्या पाच देशाच्या वरून घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाला लागू केली त्या युनायटेड किंगडम मध्ये जर एकदा सभापती झाला किंवा अध्यक्ष जर झाला तर त्याच्या विरोधात माणूस उभा करायचा नाही अशी प्रथा परंपरा आहे पण आपल्याकडे तसं नाहीये आपल्याकडे उभा राहिला की त्याला सांगायचं तुमचा हा प्रोटोकॉल नाही आणि निवडणूक आली की मात्र मग अध्यक्षांनी सभापतींनी पक्षाकडे तिकीट मागायला जायचं आता हा विरोधाभास आहे दुसरीकडे काय विरोध, दुसरी का विरोध करायचा नाही आणि मग मात्र तिकीट मागायला जायचं आणि मग हा प्रोटोकॉल असा आहे की आता दोन हजार चोवीसच्या आपल्या लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळेस देशाचे कृषी मंत्री नरेंद्र तोमर उभा होते त्यांना परत विधानसभेला आणलं कृषी मंत्री असताना ते निवडून आले आणि ते मध्य प्रदेशचे अध्यक्ष झाले मध्य प्रदेशच्या अध्यक्ष झाल्याच्या नंतर तिथे काँग्रेसवाल्यां त्यांना विरोध केला म्हणले अध्यक्ष हा इम्पार्शियल असतो त्याला मिटिंग मध्ये भाग घेता येत नाही आता तुम्ही इकडून टोचणार तिकडून टोचणार इलेक्शन कमिशनने त्याच्यावरती आदेश पारित केले की निवडणूक आयोग या संदर्भामध्ये सांगतात की प्रदेश निवडणुकीच्या प्रसंगी भारत निर्वाचन आयोगाने सांगितलं की जर अध्यक्ष असला तरी तो पक्षाच्या कामकाजामध्ये भाग घेऊ शकतो आणि तो भाग घेतल्याच्या नंतर फक्त कोड ऑफ कंडक्ट इलेक्शन कमिशनचं त्याला मात्र जे सगळ्याला रूल्स लागू ते त्याला रुल्स लागू राहतील आणि म्हणून मला वाटतं ज्यांनी कोणी आमच्यावर प्रोटोकॉल सांगण्याची शिकवण्याची भाषा केली त्यांच्यासाठी हे पुरेस आहे अजून अधिकचा मारा लागत असेल तर तोही तो देता येईल मग खासदारने सांगितलं घंटी वाजवा जास्त वेळ बोलायला लागले मी नामदार साहेबांच्या कानात सांगतो मी तोच तर खरा प्रोटोकॉल आहे माझा मी कोणाचंही भाषण थांबू शकतो माझ्या भाषण थांबवता येत नाही म्हणून आमदार साहेबांनी सांगितलं हा खरा आपल्या जिल्ह्याचा गौरव आहे फारदेस साहेबांच्या नंतर फरांदेस सरांच्या नंतर हा गौरव आहे पण माणूस मी दोरीत असला पाहिजे डिसिप्लिन असलं पाहिजे मी बी सरळ आहे स्ट्रेट आहे वाकडा नाही तिकडा नाही कुणाच्या मध्यात तर जातच नाही आता बाहेरच्या जिल्ह्यातून रिजन मधून येऊन आमचा नाद केला म्हणून मी नाद केला ना सहाशे बावीस मतांनी पडलो हे तुमच्या आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये खंत आहे आणि काय मोठा तीर मारला सहाशे बावीस मतांनी निवडून नू। येऊ राम शिंदेचा सगळ्याला माहिती आहे आपल्याला सांगायची आवश्यकता नाही माझे कार्यकर्ते आणि मी लढलो आणि त्यांची साठ वर्षाची परंपरा आहे साठ वर्षाची परंपरा राजकीय क्षेत्रात असलेली त्यांच्या साठ वर्षाच्या परंपरामध्ये चार वेळा मुख्यमंत्री पाच वेळा उपमुख्यमंत्री देशाचे संरक्षण मंत्री, मंत्री देशाचे कृषी मंत्री देशाचे विरोधी पक्ष नेते राज्याचे विरोधी पक्ष नेते एवढे पद भोगली त्यांची माझी जर तुलना केली तर त्यांची माझ्यापेक्षा इज्जत सहाशे बावीस मतांनी जास्त आहे त्याच्यामुळे जा मला प्रॉब्लेम नाही सहाशे बावीस मत आता गेल्या वेळेस त्रेचाळीस होते खासदार साहेब आता सहाशे बावीस चा फरक राहिला विठ्ठलराव तुमचा आठशे दोनचा होता तर तुम्हाला एवढा त्रास झाला आता मी सहाशे बावीस वर आहे त्यामुळे येणाऱ्या कालखंडामध्ये आपण काय करतो जनतेला कशा पद्धतीने न्याय देतो ही देखील महत्वाची गोष्ट आहे आणि म्हणून साठी महायुतीचे दहाचे दहा धा आमदार आपले अतिशय तरुण आहेत तडपदार आहेत पालकमंत्री महोदय सगळ्यांना मदत आणि सहकार्य करायची भूमिका नेहमी करता करता साहेब पाच महिने झालं आपण सत्कार पण सत्काराचं काय नियोजन जोरात जो केलंय एवढ्या मोठ्या सहकार सभागृहामध्ये आपण सत्कार आयोजित केलाय त्याच्यामुळे हा खरा प्रतिष्ठेचा सत्कार आहे जिल्ह्याच्या हेडक्वॉर्टरमध्ये अहिलानगरच्या हेडक्वॉर्टरमध्ये सत्कार होतोय सगळ्यांचं नियोजनाची व्यवस्था आहे आमची आहे ना आमची पण नियोजन नाही आणि त्यामुळं कर्डिले साहेबांच्याकडून आयोजन आणि नियोजन समजून घ्या अतिशय द्वरित काम करणं अतिशय चांगल्या पद्धतीनं कार्यक्रमाचं आयोजन आणि नियोजन करणं आणि कर्डिले साहेब तुमच्या मनातली जी जी काही खंत आहे ती नक्की तुमची सांगण्याची स्टाईलच वेगळी आहे सगळ्याला मंत्रीपद वाटली पण तुमच्या मनात काय हे मात्र सगळ्याला कळलं त्याच्यामुळे यथायोग्य आम्हाला जे जे करता येईल ते नक्की आम्ही करू परंतु तुम्हाला एक निश्चित सांगतो की पालकमंत्री महोदयांनी आपल्या जिल्ह्याच्या विकास आराखड्याच्या संदर्भात अनेक बिंदूवरती चर्चा करत असताना आपला जिल्हा हा अतिशय प्रगल्भ आहे विचारवंताचा जिल्हा आहे प्रगल्भ जिल्हा आहे आणि त्यामुळे हा विकास आपल्या जिल्ह्यामध्ये आला पाहिजे क्षेत्रफळाने मोठा जिल्हा आहे आणि म्हणून हा विकास नि, करत असताना निश्चित करता आमची देखील चर्चा होत असते पळत महत्वाचं आहे पद महत्वाचं आहे पण किती महत्वाचं आहे हे ज्यावेळेस विधान परिषदेच्या परिसरात आल्यामध्ये लक्षात येतं जेव्हा केव्हा एखादा प्रसंग आता तीन पक्षाचं सरकार आहे अडचणीचं सरकार आहे फायनान्शियल त्याला बजेट तरतूद होत नाही त्यावेळेस पीठासीन अधिकारी म्हणून वरच्या माझ्या बसलेल्या ठिकाणून मी आदेश पारित करू शकतो या संदर्भामध्ये माझ्या दालनात बैठक होईल एक नाही तर मी निर्देश दिले त्याप्रमाणे सरकारला कारवाई करावी लागते प्रोटोकॉलात न जाता आपल्या जिल्ह्याला या माध्यमातून काय मिळेल आपल्या जिल्ह्याचे प्रश्न कसे सुटतील आणि आम्ही सगळेजण व्यासपीठावर बसलेले माणसं कर्डिला साहेबांच्या अध्यक्षतेखाली आणि पालकमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये हे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही अहिल्यानगर जिल्ह्यातल्या जनतेला हे आश्वासन देऊ इच्छितो वचन देऊ इच्छितो की आम्ही कटिबद्ध राहू दिलेले विधानसभेतील निवडणुकीतले इलेक्शन मधले जे वचन आहे ते आम्ही येणाऱ्या कालखंडामध्ये पाळू या सत्काराच्या निमित्तानं आम्ही तुम्हाला सांगतो आणि एवढंच बोलून मी माझं लांबलेलं भाषण थांबवतो